जय श्री स्वामी समर्थ. आज तुम्ही शांत, अनुशासित आणि विचारपूर्वक निर्णय घेणारे ठराल. कामात तुमची बारकाई आजही कौतुकास्पद असेल. काही गुंतागुंतीची कामे तुम्ही सहज पूर्ण कराल. आर्थिक स्थितीत स्थैर्य राहील. खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंबात शिस्त, प्रेम आणि समजूतदार वातावरण राहील. काही जुन्या गैरसमजांना आज पूर्णविराम लागू शकतो. प्रेम संबंधात स्थिरता येईल. भावनिक संवाद वाढेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस एकाग्रतेचा आणि अभ्यासपूर्ण आहे. आरोग्याच्या बाबतीत हलके अन्न आणि स्वच्छ पाणी पिणे आवश्यक आहे. आजचा दिवस नियोजन, विश्लेषण आणि संयम यांचा उत्तम संगम आहे. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.